नमस्कार, मी Author Sangieta Devkar. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी माझी एक दीर्घकथा सप्तपदी सात जन्मोजन्मीची या कथेचं वाचन करत होते. आत्तापर्यंत आपण याचे 13 भाग ऐकले आहेत. तर आज ऐकूयात आपण याचा 14 भाग. तर माझ्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर पण करा जास्तीत जास्त, कारण मी स्पर्धांचे म्हणजे कविता स्पर्धा असतील, काही लेख स्पर्धा असतील, लिखाणाविषयी ज्या ज्या स्पर्धा असतात त्या स्पर्धांविषयीचे व्हिडिओ मी घेऊन येत असते, त्याची माहिती देत असते. तेव्हा आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आपण ही कथा पाहत आहोत विक्रांत, मल्हार आणि संयुक्ता यांची. तर संयुक्ताची मेमरी गेलेली आहे आणि ती आता विक्रांतकडे घरी राहायला जायला ती तयार होते. पण त्या अगोदर ती मल्हारला भेटायला आलेली असते आणि मल्हार तिला कशाप्रकारे तिचे कान भरतो किंवा तिला काय सांगतो हे आपण आजच्या भागात पाहूयात. तर भाग 14. विक्रांत तिच्या स्पर्शाने बेभान होत तिला सर्वांगावर किस करत होत राहिला. कपड्याचा अडसर कधीच दूर झाला होता. दोघे एकमेकांच्या मिठीत जगाला विसरून गेले होते. हे विक्रांतला त्याच्या रूममध्ये जेव्हा तो संयुक्ताचं <clears throat> स्टुडिओमध्ये येतो तेव्हा त्याला जुनी एक आठवणी आठवते, जेव्हा ते दोघं फिजिकली एकत्र आले होते. आताही सगळं विक्रांतला आठवत होते. तो अजूनही स्टुडिओमध्ये होता. एक शिल्प संयूने करायला घेतले होते, ते तसंच अर्धवट राहिले होते. ते गोव्याला जाण्याअगोदर ते शिल्प संयूने करायला घेतले होते. संयू संध्याकाळी आईला घेऊन विक्रांतकडे येणार होती. मल्हारचा तिला कॉल आला होता. तिने त्याला आपण विक्रांतकडे जाणार असल्याचे सांगितले. तसा तो म्हणाला, मला भेटून जा, तुला काहीतरी महत्त्वाचे सांगायचं आहे. ठीक आहे म्हणत संयूने फोन ठेवला. आई खूप खुश झाली होती, कारण संयू स्वतःहून विक्रांतकडे जायला तयार झाली होती. विक्रांतनेही संदीप आणि विराजला संयू घरी येते असा मेसेज केला होता. संदीप विक्रांतला भेटायला आला. Hey Vicky, how are you? Sandeep त्याच्या रूममध्ये येत म्हणाला. So much happy Sandy, Vikrant म्हणाला. विकी, पण संयोगिता कशी काय तयार झाली तुझ्याकडे यायला? संदीपने विचारले. अरे तिला काहीतरी आठवले असेल किंवा जाणून घ्यायचे असेल. शेवटी आम्ही दोघे नवरा बायको आहोत सँडी, विक्रांत म्हणाला. मनाचं कनेक्शन तर तिला जाणवत असेल ना? पण खरंच संयोगिता इथे राहिली तर नक्कीच तिला सगळं आठवेल, संदीप पण म्हणाला. संदीप तिला लग्नानंतर वहिनी म्हणत होता, पण संयूच म्हणाली होती की मला वहिनी नका म्हणू, संयूच बोला, तुम्ही मला भावासारखे आहात. त्यामुळे संदीप तिला संयोगिताच म्हणत असे. सँडी, पण तो मल्हार काही तिकडे किडे तर नाही ना करणार, कारण तो संयूला वरचेवर भेटत असतो, विक्रांतने आपली शंका बोलून दाखवली. विकी, कोणी कितीही काही सांगितले तरी तू कसा आहेस हे सगळ्यांना माहीत आहे आणि तुझ्यासोबत राहून संयोगितालाही समजलेच असेल ना, संदीप म्हणाला. हो, इथे संयूच्या आणि माझ्या खूप साऱ्या आठवणी आहेत. गीतूचा स्टुडिओ आहे इथे, तो बघून तिला नक्कीच काहीतरी आठवेल, विक्रांत म्हणाला. असंच होऊ दे विकी, सगळं तुझ्या मनासारखं, संदीप म्हणाला. मग थोडंसं कामाचं बोलून संदीप निघून गेला. मल्हार बोल, काय बोलायचं होते तुला? संयू मल्हारला भेटायला आली होती, कारण ती विक्रांतच्या घरी जाणार होती म्हणून त्याला भेटायला आली.
<clears throat> ते दोघं त्याच्या कारमध्ये बसले होते. शहरापासून थोडं लांब मल्हार संयूला घेऊन आला होता. संयू, तू खरंच त्या विक्रांतकडे जाणार आहेस का? मल्हारने विचारले. हो मल्हार, तिथे गेल्यावर मला काही आठवेल का ते पाहायचं आहे, संयू म्हणाली. पण संयू, याची खरंच गरज आहे? गरज नाही गं, माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर, तो तिचा चेहरा आपल्या हातात घेत म्हणाला. मल्हार, माझं विक्रांतसोबत लग्न झालं आहे हे तू विसरू नकोस आणि प्लीज don't touch me. तिने आपल्या चेहऱ्यावरून असणारे त्याचे हात बाजूला केले. सॉरी जान, पण तुला नाही माहीत नाही की विक्रांतसोबत तुझे जबरदस्ती लग्न झाले आहे. आपण दोघं एकमेकांवर खूप प्रेम करत होतो, इवन मी आताही करतो. पण त्या विक्रांतचे मन जडले तुझ्यावर. तो तुझ्या सौंदर्यावर भाळला. मग माझा अडसर दूर करणे त्याला भाग होते. मला खूप वेळा त्याने तुझ्यापासून दूर राहण्याची धमकीही दिली होती, मल्हार तिला सांगत होता. एकदा आपले भांडण झाले तेव्हा त्या विक्रांतने त्याच्या इन्स्पेक्टर मित्राला सांगून मला दमही दिला होता. आपल्या दोघांना त्याला वेगळं करायचं होते. मला तर विक्रांतकडे बघून असं काही वाटत नाही की तो इतका दुष्ट प्रवृत्तीचा माणूस असेल, संयुगीता मल्हारला म्हणाली. संयू, तुला समजत नाही कारण तू खूप भोळी आहेस. याचा तो विक्रांत फायदा घेत होता. त्याने तुझ्यासोबत लग्न केले कारण त्याचे प्रेम होते तुझ्यावर. तू त्याला खूप आवडली म्हणून. पण त्याने तुला बायकोचा दर्जा कधीच दिला नाही. तुला फक्त तो डॉमिनेट करतो. त्याचंच सगळं चालते घरात. त्याच्याकडे भरपूर पैसा आहे, त्यामुळे तो काहीही मॅनेज करू शकतो. तुझ्यासोबत लग्न करण्यासाठी त्याने तुझ्या आईला काही पैसेही दिले होते, मल्हारने सांगितले. संयू हे सगळं ऐकून विचारात पडली, पण विक्रांतवर अविश्वास दाखवावा असं तिचं मन मानत नव्हते. मल्हारचं तिच्यावर प्रेम होते ते सगळं तिला आठवत होते, पण विक्रांतसोबतची एकही घटना तिला आठवत नव्हती. याचा अर्थ मल्हार म्हणतो तसा विक्रांतचा स्वभाव असणार, म्हणून तर मला त्याच्याबद्दल काहीही आठवत नाही. संयू मनातच हा विचार करत राहिली. संयू, माझ्यावर विश्वास ठेव. तो विक्रांत नेहमी आपल्या दोघांच्या पाळतीवर असायचा. तू कुठे जाते, मला कधी भेटतेस याची सगळी खबरबात तो ठेवत असे. एकदा हॉटेलमध्ये आपले भांडण झाले तेव्हा मी रागाने तुला एकटीला सोडून गेलो, तेव्हा हा विक्रांत हॉटेलबाहेरच होता. मग तुझ्याजवळ येऊन त्याने तुला डिनरसाठी रिक्वेस्ट केली, तुलाही घरी सोडले होते. त्याच्या इन्स्पेक्टर मित्राला माझी कंप्लेंट केली होती की मी तुला मारहाण केली म्हणून. मल्हार असं बरंच काही सांगून संयूचे मन वळवू पाहत होता. त्याचं सगळं बोलणं तिला पटत नव्हते, पण हे कोडे सोडवायचे तर विक्रांतकडे राहायला जायला हवे असं संयूला मनापासून वाटत होते. संयू, तुला आठवते तू त्या शिल्पकलेच्या शिबिरात गेली होतीस तेव्हा मी सुद्धा तिथे आलो होतो. संयूला अंधुकसे काहीतरी आठवले जेव्हा मल्हार हे म्हणाला तेव्हा. मग तिला ते भूतकाळातली ती घटना थोडीशी अशी आठवायला लागली. तर भूतकाळामध्ये आता की शिबिराला गेले असतात. मल्हार नको, आपण सारखं असं फिजिकल होणं ठीक नाही, संयू मल्हारला अडवत होती. शिबिराची वेळ सकाळी 10 ते 5 अशी होती. 5 नंतर जो तो बाहेर फिरायला जाऊ शकत होता. मल्हारने तिथे एका हॉटेलमध्ये उतरला होता आणि संयूला हॉटेलमध्ये तो घेऊन आला होता. आताही त्याने संयूला ड्रिंक घ्यायला लावली होती. मल्हार गोड बोलून आपल्या प्रेमाची आठवण देऊन तिला ड्रिंक करायला भाग पाडत होता.
संयू आता नेहमीच त्याच्यासोबत असताना ड्रिंक करत असे. आताही तिने ड्रिंक केले. मल्हार तिला आपल्या मिठीत घेऊन तिला किस करत होता. संयूला समजत होते की मल्हार काय करत आहे. तसे तिने त्याला बाजूला ढकलले, पण तिला आता ड्रिंक चांगलीच चढली होती, त्यामुळे तिचा प्रतिकार कमी पडत होता. मल्हार म्हणाला, Sanyu, I really love you. आपण लवकरच लग्न करू. मल्हार, मग आधी एंगेजमेंट करू, एंगेजमेंट तरी करूया. ती नशेतच बरळत होती. आपण लग्नाआधी असं एकत्र यायला नको. हे बोलताना तिचे डोळे जड झाले होते. मल्हारने हसत संयूला बेडवर झोपवले. ड्रिंकच्या नशेत संयू खूप मादक दिसत होती. मल्हारने आपले कपडे काढले आणि तिच्या अंगावर झुकून तिला किस करू लागला. गळ्यावर, मानेवर, तिच्या चेस्टवर तो बाईट करत होता. संयूला थोडं दुखत असल्याने जाणवत होते. मल्हार, सोड मला, ती नशेत बोलत होती. पण मल्हार आता बेभान होऊन तिचा उपभोग घेत होता. संयू त्याची आहे आणि काही झालं तरी ती त्याला सोडून नाही जाणार हा आत्मविश्वास त्याला होता. संयूला सकाळी जाग आली तेव्हा तिचे डोके खूप दुखत होते आणि अंगही ठणकत होते. तिने पाहिले, तिच्या अंगावर कपडे नव्हते. मल्हार <clears throat> बाजूला होता, तोही शर्टलेस होता. मल्हार, मल्हार उठ, तिने आवाज दिला. तो जागा झाला. मल्हारने तिला आपल्या कुशीत ओढले. मल्हार, काल तू पुन्हा माझ्यावर जबरदस्ती केलीस ना? तिने विचारले. नो संयू, उलट काल तू जास्त ड्रिंक केलेस आणि स्वतःहून माझ्याजवळ आलीस. संयूला त्याचं बोलणं पटले. मग मल्हार, तू मला थांबवायचे होतेस, संयू म्हणाले. संयू, तुझा अवतार बघून मलाही माझ्यावर कंट्रोल नाही ठेवता आला, मल्हार म्हणाला. मल्हार, आता लवकरात लवकर आपण एंगेजमेंट करू, नाहीतर मी पुन्हा तुला भेटणार नाही, संयू म्हणाले. संयू, प्रॉमिस, आपण इथून गेलो की लगेचच एंगेजमेंटची तयारी करू, ओके? मल्हार तिला गालावर किस करत म्हणाला. संयू, तू खूप सुंदर आहेस आणि तू फक्त माझी आहेस. त्याने तिला आपल्या मिठीत घेतले. सोड आता, मला आवरू दे लवकर, शिबिर चालू चालू होईल, संयू त्याच्यापासून बाजूला होत म्हणाले. तसे मल्हारने तिला आपल्याकडे ओढले आणि तिला काही समजायच्या आत तिच्या ओठांचा ताबा घेतला. खूप वेळ तो तिला किस करत होता. संयूच्या अंगावर त्याच्या स्पर्शाने काटा फुलत होता. त्याचा स्पर्श, त्याचे उष्ण श्वास तिला हवासा वाटू लागला. तिने त्याला आपल्या कवेत घट्ट पकडून ठेवले. मल्हार तिच्या चेहऱ्यावर, गळ्यावर हळूवार किस करत राहिला. <clears throat> Malhar, <clears throat> सोड मला, मला शिबिराला जायला उशीर होतोय, संयू त्याला प्रतिकार करत होती. तसा मल्हार म्हणाला, संयू, माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर, तू मला सोडून तर जाणार नाहीस ना? नो मल्हार, माझंही प्रेम आहे तुझ्यावर, मी नाही राहू शकणार तुझ्याशिवाय, संयू त्याला म्हणाले. मल्हारने पुन्हा एकदा तिला ओठांवर किस केले आणि मग तिच्यापासून तो बाजूला झाला. हे थोडंसं ती संयूला अंधुकसं असं आठवलं की भूतकाळात काय घडलं होतं. आता पुन्हा वर्तमान काळात आता ती विक्रांतच्या घरी जायला तयार असते. आता संयूलाही थोडं थोडं आठवत होते. मल्हार, आपण त्या शिल्पकलेच्या शिबिरात गेलो होतो तेव्हा तू माझ्या इच्छेविरुद्ध काही केले होतेस का? त्यांनी मल्हारला विचारले.
I mean, आपण फिजिकल एकत्र आलो होतो का? हो संयू, पण तुझ्या इच्छेविरुद्ध नाही. तू ड्रिंक केले होतेस, त्यामुळे तुझा तुझ्यावर कंट्रोल नाही राहिला. पण म्हणून आपण तिथून पुण्याला परत आलो तेव्हा लगेचच साखरपुडाही केला होता. मग मल्हार, आपले लग्न का नाही झाले? आपली एंगेजमेंट का मोडली? संयूने विचारले. संयू, तेच तर सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. त्या विक्रांतला तू हवी होतीस, त्याचं प्रेम होतं तुझ्यावर, म्हणून त्याने तुला एक दिवस माझ्याबद्दल बरंच काही वाईट सांगितले. तुझे मन माझ्याबद्दल कलुषित केले. मग तू रागात आपली एंगेजमेंट मोडलीस, असं मल्हारने सांगितलं संयूला. मग विक्रांतने आपला डाव साधला. लग्न मोडलेल्या मुलीसोबत लग्न कोण करणार या चिंतेत तुझी आई होती. विक्रांतने बरोबर तुझ्या आईला पटवले. तुझ्याशी गोडगोड बोलून तुला लग्नाला तयार केले. मल्हार, मला बाकी काही आठवत नाही, पण जे माझ्या आयुष्यात घडले आहे ते जाणून घ्यायला तरी मला विक्रांतच्या घरी जावं लागेल, संयू म्हणाली. संयू, पण तू सावध राहा आणि काही लागले तर मला कॉल कर, मल्हारने सांगितले. हो करेन, संयूने त्याला निरोप दिला आणि ती घरी आली. मल्हारला आता टेन्शन आले होते की विक्रांतकडे राहायला गेल्यावर संयूला काहीतरी थोडे जरी आठवले तरी ती आपल्या हातून निसटून जाईल. मला संयू हवी आहे, हवी आहे. आता तिला मिळवण्यासाठी मी काहीही करू शकतो, असा मल्हार विचार करत होता. विक्रांतला तिच्या आयुष्यातून पूर्णपणे बाजूला करेन. तशीच वेळ आली तर त्या विक्रांतला कायमचे संपवेन, पण संयू फक्त माझी असेल, असा क्रूर विचार मल्हारच्या मनात येत होता. संयूने त्याला नकार देऊन त्या विक्रांतसोबत लग्न केले होते. हा अपमान मल्हार विसरला नव्हता. संयूला आपली बनवून तो तिला आपल्या ताब्यात ठेवणार होता. तिच्यावर, तिच्या लाईफवर त्याचाच कंट्रोल असणार होता. संयू घरी आली. आईने सगळी तयारी केली होती. थोड्या वेळात विक्रांत घरी त्यांना न्यायला येणार होता. संयू, जा लवकर आवरून ये. अजून काही तुझे सामान राहिले आहे का जरा चेक कर, आई म्हणाली. हो आई, म्हणत संयू आवरायला गेली. आज आपण इथेच थांबतो आहोत. ही कथा तुम्हाला कशी वाटते नक्कीच कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ आवडतील हेही नक्की मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.